हॅलो, तर ममता आज का कुठले कुठले गाणे तिला येते ती ती म्हणून दाखवणार आहे. चल म्हणून दाखव. उभं राहते का?
अरे.
उभं राहते का बसते?
अरे रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पावसाला मोठा.
तुला दिसतच नाही. बस.
ए ग ए ग सरी, माझे मटके भरी, सरारे धावून मटके गेले वाहून.
गुड गुड गुड. आणि आता दुसरं कुठलं येते?
Johnny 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 yes papa, eating sugar no papa, Ailing nine no papa, open in the mouth ha ha ha.
Good good good. नीट बस, नीट बस. अजून कुठलं येते ती? मेरे पापा.
हा.
हां.
चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा रानू से, सबसे प्यारा कौन है?
कोण?
पापा.
मेरे पापा.
मेरे पापा.
पापा मेरे पापा.
पापा मेरे पापा.
गुड. अजून?
लढायचं का?
हा.
लढायचं.
हां, म्हण म्हण.
फिरायचं.
हा.
फिरायचं.
तू कितवीला आहे?
मी पाचवी ते.
पाचवीत. ममता अजून बालवाडीतच आहे बघा. तर एवढी गाणी म्हणती, ABCD काढते, 1 2 3 काढते, म्हणजे एक दोन काढते, 1 2 3. तर तुझी वही दाखवशील एका दिवशी गायजला. अजून कुठलं गाणं येतं आहे?
मला ABCD.
गुलाबी साडी आणि लाल लाल लाल.
हा ते.
हां.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसमी भारी, माझा फोटो माझा काढ.
तो माझा काढ.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसे मी भारी, माझा फोटो माझा काढ.
राजा माझा फोटो माझा काढ. <laughs> अजून?
फोटो माझा काढ.
अजून?
अजून ABCD.
पाखराचं येतं का गाणं?
ABCD one.
गा हार बनवून तुझ्या गळ्यात पडावं.
नाही.
हार बनवून तुझ्या गळ्यातलं पडावं. हां, कसं?
हार बनवणे तुझ्या गळ्यातलं पडा, ते आपण व्हिडिओ करू आता.
असं वाटत येडा माय वारवाने उडाव. हां.
M A B C D A B C D E F G H K L M L O P S E W H Y K J.
हां. तोंडातनं वर्ड काढ, पहिल्यापासून म्हण.
A B C D I love you.
आयला A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V N W X Y Z.
मा 1 to 10 पर्यंत दाखव.
ताप आला बाबू तुला? शाळेत गेलो ना, सुट्टी घेतली. हां, काय खाल्लं का तू? चहा पिली?
नाही.
का उपास आहे सकाळपासून? तर बघा, ममता अजून बालवाडीतच आहे, तर एवढी गाणे म्हणते, डान्स करते, तिला डान्स पण येतोय. मी टाकते याच व्हिडिओमध्ये डान्स पण तिने केलेला आहे.
1 टू बोलते, थांब.
याच व्हिडिओमध्ये ती
2 3 4 6, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 16 17 18 19 2 0 20.
वा वा वा, very good, very good, very good. मस्त. म्वा. लय भारी, लय भारी. हा बघा, बालवाडीला जात तरी एवढी हुशार आहे. हे मम्मी पप्पाला तर बोलता पण येत नाही, पण पोरगी किती हुशार आहे. वा वा वा, व्हेरी गुड. लवकर बरी हो बाळा. गोळ्या औषध खा. दवाखान्यात गेलते ना? दवाखान्यात गेलती म्हणते. दवाखान्यात गेलती. बरं, चला, बाय बाय करूया.
Bye bye.
उभा राहा.
Bye bye.
Bye bye.
ए, चला आपण.
माझं गाणं कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून.
कमेंट.
Bye bye.
Subscribe करो.
अयो, तुला कसं माहिती आहे ग? हा?